नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्हाला तर माहीत आहे, आपण लातूर जिल्ह्यातल्या साही विधानसभा मतदारसंघाचा लातूरकरांचा कौल कुणाच्या बाजूने आहे यांच्या प्रतिक्रिया घेतो आहे. आपण जे आहोत ते आजपासून औसा विधानसभा मतदारसंघ येतो. इथले जे विद्यमान आमदार आहेत अभिमन्यू पवार, हा त्यांचा भाग आहे. पण या मागील 5 वर्षामध्ये त्यांनी काय विकास केला आहे किंवा त्यांचे विकास झाला आहे का किंवा इथली जनता कुणाच्या बाजूने हे जाणून घेण्याचा आपण इथं प्रयत्न करतो. आपल्यासोबत काही जण आहेत तर त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार बाबा, नाव काय आपलं?
नमस्कार. सुरेश जाधव.
सुरेश, काय करता आपण म्हणजे?
मी सर्व्हिसला होतो अगोदर, आता रिटायरमेंट.
आता रिटायर. काय काय सर्व्हिस करत म्हणजे कुठले?
मी तहसीलमध्ये पेशकार म्हणून होतो.
कुठं? इथंच का म्हणजे परभणीला का?
परभणी.
हां हां.
मानवतला.
किती वर्ष झालं रिटायर?
6 वर्ष झालं.
आता गावातच.
गावातच.
बऱ्यापैकी माहीत असेल राजकारणाची. कसं आहे आपल्याकडलं?
हे सध्या वातावरण तर BJPचं आहे बघा इथं.
विद्यमान आमदारांनी काम केलं काय?
नाही, भरपूर काम केलेत त्यांनी.
भरपूर.
आतापर्यंत कोणच केलं नाही आता आमच्या इथं. अभिमन्यू पवारासारखं काम कोणच केलं नाही.
कोणीच केलं नाही.
एक नंबरचं काम आहे सध्या त्यांचं.
त्यांचं एक नंबरचं. गावात काय काय विकास झाला?
गावात हे शिवरस्ते, गावातले रस्ते, पाणी, हे ते सगळी व्यवस्था केली आहे त्यांनी.
सगळं चांगलं आहे.
नाही केलं.
म्हणजे इथं दुसरे कुणाच्या आता बरेच जण इच्छुक आहेत ना इकडं?
नाही नाही, आत्ता इच्छुक असले तरी हे पवारशिवाय कोणी इथं येऊ शकत नाही इथं.
इथं पवारांशिवाय कोणी येऊ शकत नाही.
नाही नाही, आता चॅलेंजच नाही दुसऱ्याला कोणाला, कारण का विकास त्यांनी केल्यात म्हणून म्हणाला मी.
चॅलेंज नाही.
आतापर्यंत कुणाच आमदारांनी एवढा विकास केला नाही आमच्या इथं.
म्हणजे म्हणजे जिल्ह्यातच म्हणताय का म्हणजे?
नाही नाही, आमच्या तालुक्यात तर सांगायला मी, जिल्ह्यात तर आपण फिरतच नाही तर दुसरीकडलं का सांगा.
तालुक्यात तर <laughs> तालुक्यात चांगला विकास आहे.
हां, तालुका आहे.
म्हणजे एकच सध्या आहे चर्चा.
हो हो.
बाबा, तुमचं नाव काय?
बालाजी जाधव.
आपण काय करता मग, शेती वगैरे?
नाही, पॅरलेस होण्यानं बसूनच आहो.
बसूनच. म्हणजे आता आराम आहे का? म्हणजे तब्येत वगैरे सगळं व्यवस्थित आहे?
हम्म, हम्म.
कसं आहे मग आपल्याकडलं वर?
चांगलं आहे.
कोणाची हा म्हणजे चर्चा कोणाची?
चर्चा दोन चालते मन पवारचीच.
अभिमन्यू पवाराची.
हम्म.
विकास कसा झाला काय त्यांच्या माध्यमातून झाला का विकास?
चांगलं आहे.
चांगला झाला का? अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आपण. आपण एरंडी सारोळ्यामध्ये आहेत. या एरंडी सारोळ्यामधले आता एक जण बोलले, ते म्हणले की विकास आमच्याकडे खूप झाला आहे आणि या आमदाराला चॅलेंज नाही. आपण काय जण बाबा राम राम. कुठले गाव? गाव इथलं एरंडी सारोळाच का?
सारळा.
किती किलोमीटर आहे औसा इथून?
हा, 60 किलोमीटर असं.
काय करता तुम्ही?
आम्ही शेतमजूर.
शेतमजूर. आमदार कोण आहेत माहीत आहे इकडं?
अभिमन्यू पवार.
कोणच्या आता विधानसभेच्या आता चालू झालं, आता थोडं थोडं चर्चा चालू झाली आहे.
तर कोणचे पुढं होतील ते होतील.
आता विकास केला का अभिमन्यू पवार?
होय, झाला विकास थोडा झाला.
थोडा झाला का बऱ्यापैकी झाला?
आता त्यांना माहिती.
हां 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 हां.
<laughs> नाही, बरा झाला.
विकास कसा केला म्हणून तेच विचार. बरा झाला.
हां.
म्हणजे चर्चा आहे त्यांची चर्चा. आपण आहोत ते एरंडी सारोळ्यामध्ये. एरंडी सारोळ्यातल्या काही लोकांशी चर्चा करतोय, त्यांना विचारणा करतोय.